राज्यातल्या दीड लाख मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना नोकरीत कायम करण्याच्या मागणीसाठी सांगलीत राज्यव्यापी आंदोलन सुरू झालं. तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली थेट कृष्णा नदीच्या काठावर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं. या आंदोलनात राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यातील हजारो प्रशिक्षणार्थी तरुण तरुणी सहभागी झाले असून मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा तुकाराम बाबांनी दिला.
मुख्यमंत्री युवा कार्य पक्ष महाराष्ट्रातील लाडके भाऊ ही योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता जर बघितलं तर सहा महिने त्या ठिकाणी त्यावेळेस मुदतवाढ मिळाली होती. त्यानंतर पाच महिन्याची मुदतवाढ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्राप्त झाली होती. पण बघता बघता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे. मग अकरा महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी चौदा तारखेला मी मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं जे सहकार्य पाहिजे होतं ते त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही. म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आम्ही अकरा महिन्यानंतर पुढं करायचं काय हा न सुटणारं कोडं आहे. आणि आम्ही एवढी मुलं आज माझ्या पाठीमागे बसलेले बघितलं असतील की फक्त हे प्रमुख आहेत, हे संख्या नव्हे, प्रत्येक जिल्ह्यातले फक्त प्रमुख आहेत, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष किंवा गटवाईज ग्रामपंचायत विभागामधले, जिल्हा परिषद विभागामधले, शाळेतले विभागामधले जे प्रमुख आहेत तेच या ठिकाणी आता उपस्थित आहेत. जर समजा सरकारने आमच्याकडे दखल जर नाही घेतली किंवा आमची विचारपूस नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली छत्तीस जिल्ह्यातली मुलं मोठ्या संख्येनं अजून या ठिकाणी मी अमर उपोषण कृष्णामाईच्या घाटावरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपासून जीवनत्याग आंदोलन ह्या ठिकाणी मी कृष्णामाईच्या घाटावरती मंडप मारणार नाही. पाऊस, ऊन, वारा जे आहे त्याला समोरे जाऊन फक्त मी एकटा या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे आणि मला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात फक्त तरुण, मी बाकी जे मुलं आहेत ते प्रमुख आहेत त्यांनाच हे या ठिकाणी उपस्थित राहायला आले आहेत.
नमस्कार, माझं नाव अर्चना सीताराम कोंडेकर, राहणार पेडगाव, तालुका सिंदेवाही आणि जिल्हा चंद्रपूर. मी कळमगाव गन्ना इथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे. आणि आमचं हे आंदोलनाचं एकच म्हणजे माध्यम आहे की आम्हाला तुम्ही अकरा महिन्याचं जेव्हा प्रशिक्षण दिलं तर तुम्ही आम्हाला तिथे स्थायिक ठेवा, आम्हाला इकडे तिकडे वन वन फिरवू नका, कारण तुम्ही आमच्या पोटाची भाकर तोंडाजवळ आणली आणि आता ती भाकर तुम्ही हिसकावून घेता, याबद्दल सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना खंत वाटत आहे. कारण आजपर्यंत जे प्रशिक्षणार्थी इकडे तिकडे कुठेही वीस हजार तीस हजारावर काम करत होते, पण ते हे शासनाचं काम आहे म्हणून त्यांनी ते हातचं काम सोडून ते जेव्हा या प्रशिक्षणात आले तर त्या प्रशिक्षणार्थ्याच्या गरिबाच्या पोटाची भाकर सरकार तुम्ही छिनू नका, एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे. आणि आमचा हा आंदोलनाचा इथे कृष्णामाई घाट इथे जेव्हापर्यंत तुम्ही आम्हाला जी आर देत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे उठणार नाही. आमच्यासोबत आमचे तुकाराम बाबा महाराज हे प्रतिनिधी आहेत आणि ते आमचे प्रतिनिधित्व करत आहेत, त्यांना आम्ही साथ देतो.
नमस्कार, माझं नाव आमिया अब्दुल्ला देसाई, मी मिरजेची आहे. माझी आस्थापना कसबे डिग्रज क- शेतीशाळा म्हणून आहे, त्यात मी कृषी सहाय्यक म्हणून रुजू आहे. तर आम्ही सर्व जे प्र प्रशिक्षणार्थी आहेत, आमच्या मागण्या आहेत की अकरा महिने झालेत आम्हाला पूर्ण, ह्याच्या पुढे आमचं काय आहे, आम्ही काय करू शकतो, परत आम्ही बेरोजगार होणार, समाजाला आम्ही काय तोंड दाखवणार, या याच्या वतीनं आम्ही सगळे इथं कृष्णामाई घाटमध्ये आम्ही आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहे. उपोषण करण्याचं आमचं सुरू आहे. तरी आमचे आमचे सर्व प्रतिनिधी वेगवेगळ्या जिल्ह्याचे इथे आलेले आहेत. तरी आम्ही आमचं आंदो आंदोलन कधीपर्यंत होईल याची काय आम्हाला नाही आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला आम्ही इथं ब बसलेलो आहे उपोषण करता.